पक्षातून बाहेर आले का?
आज आपण या ठिकाणी पुरंदर तालुक्यातील राख या गावामध्ये जिथं ब्रिटिशकालीन अ, हे धरण झालेलं आहे की या धरणासाठी शेकडो शेतकऱ्यांनी या ठिकाणी आपली पे जमीन या ठिकाणी पिढी जात त्या ठिकाणी सोडून दिलेली आहे. परंतु आजपर्यंत कुठल्याही अ, शासनाने किंवा न- लोकप्रतिनिधींनी या ठिकाणी पाणी आणून सोडण्याचा प्रयत्न या ठिकाणी झाल्याचं निदर्शनास आलेलं नाही. त्याच्यामुळे अनेक पिढ्या या ठिकाणी अ, पाणी पाणी करून या ठिकाणी गेल्या. आज नव्या पिढीतील अ, अविनाश निगडे यांनी आज या ठिकाणी उपोषण अ, या धरणा अ, धरणामध्ये येऊन बसून या ठिकाणी करण्याचं ठरवलं, कारण त्या पाठीमागची भावना म्हणजे या ठिकाणी जर रोजगारही नाहीत आणि पाणीही नाही, त्याच्यामुळं अनेक अ, शेतकऱ्यांना अ, जे गुंजवणी लाभ क्षेत्रातील बँकचे शिक्के पडले, त्याच्यामुळे एकत्र कुटुंब पद्धतीतील सातबारे त्या ठिकाणी खातेफोड होत नाही किंवा अ, बँकांचे कर्ज त्या ठिकाणी अ, घेता येत नाहीत. म्हणजे अशा विविध प्रश्नांना त्या ठिकाणी सामोरे जावं लागतं. आणि म्हणूनच खऱ्या अर्थानं अविनाश निगडे यांनी एक वेगळ्या पद्धतीने आवाज उठवण्याचं ठरवलं. आणि या म्हणजे जे ब्रिटिशांना जनतेची काळजी होती, परंतु आज आपल्या सरकारला जनतेची काळजी नाही अशी भावना त्यांची या ठिकाणी वाढीस लागली. त्याच्यातूनच अविनाश निगडे या ठिकाणी उपोषणाला बसले. काय नक्की तुमची भूमिका आहे या ठिकाणी?
आमची एकच भूमिका आहे की राखच्या ह्या धरणामध्ये पाणी यावं. इतकं वाईट वाटतं की हा मतदार राख धरण हे बारामती मतदारसंघात येतं. बारामतीचं नाव ऐकलं की आम्हाला सुद्धा अभिमान वाटतो, पण इथून रोज जात असताना परत डोळ्यातून पाणी येतं, वाईट वाटतं. एक थेंब पाणी नाही आज ह्या धरणामध्ये, एक थेंब. कधी जागं होणार आहे प्रशासन आणि नेते कार्यकर्ते सगळे? प्रशासनाला माझी विनंती आहे की सगळ्यांनी ह्याच्यात काळजीपूर्वक लक्ष घालावे व इथला प्रश्न मार्गी लावावे, जेणेकरून ह्या पंचक्रोशीतील वाड्या वस्त्या गावांचा मार्ग निकाली लागून सुजलम सुफलम इथं होईल, हीच अपेक्षा आहे.